सोनेवाडी येथे आदिवासी बांधवांच्या जात प्रमाणपत्र मार्गदर्शन मेळावा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की एकलव्य संघटनेच्या व एकलव्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने व एकलव्य संघटना महासचिव किरण ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथे आदिवासी बांधवांसाठी जात प्रमाणपत्र कसे काढावे, त्याला लागणारे कागदपत्र व येणाऱ्या अडचणी याबाबत मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला आहे. यावेळी निलेश ठाकरे, एकलव्य संघटना तालुका कार्याध्यक्ष, जात प्रमाणपत्र तालुका समन्वयक उत्तम पवार, तालुका अध्यक्ष बाळासाहेब मोरे, तालुका उपाध्यक्ष सुनील गोरसे, टायगर फोर्स तालुका सचिव रोहित माळी मार्गदर्शक. तसेच यावेळी मला माझ्यासोबती गटाचे व महिला भगिनींचे या मार्गदर्शन मेळाव्यासाठी सहकार्य लाभले आहे. लवकरच पुढच्या गावात अनेक ठिकठिकाणी नियोजन करून सदरचा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे.